महाडमध्ये बावळे ग्राम पंचायत कार्यालयाला ग्रामस्थांनी ठोकले टाळे. अडीच महिन्यात ग्रामसेवक फिरकला नाही. ग्रामसेवक नसल्याने ग्रामस्थ संतप्त. मागणी करूनही नियुक्ती होत नाही. लवकरात लवकर नियुक्ती करा, अन्यथा सरपंचासह सदस्य देणार राजीनामा.
ग्रामसेवक हजर राहत नसल्याने महाड तालुक्यातील बावळे गावातील विकास कामांना खो बसला असून त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले. वारंवार तक्रार करूनही प्रशासन त्याकडे कानाडोळा करत असल्याने ग्रामस्थांनी अखेर ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकले. नोव्हेंबर महिन्यात गावासाठी नवीन ग्रामसेवकाची नियुक्ती करण्यात आली. नव्याने निवडून आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांची पहिली बैठक घेतल्यापासून मागील अडीच महिन्यात ग्रामसेवक गावात फिरकलेच नाहीत अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. त्याच्यावर कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. गावात कुठलीही ग्रामसभा किंवा मासिक सभा देखील होऊ शकली नाही. सव्वीस जानेवारी रोजी होणारी ग्रामसभा देखील झाली नाही. ग्रामसेवक नसल्याने गावातील अनेक विकास कामे खोळंबली आहेत. ग्रामस्थांना कुठलाही साधा दाखला मिळू शकला नाही. जन्म मृत्यूची नोंद होत नाही. याबाबत ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी महाड पंचायत समितीकडे तक्रार करून नवीन ग्रामसेवकाची नियुक्ती करावी अशी मागणी केली. परंतु या मागणीला देखील केराची टोपली दाखवण्यात आली. या प्रकाराने ग्रामस्थ संतापले आहेत. त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला दुसरे टाळे ठोकले. दोन दिवसात नवीन ग्रामसेवकाची नियुक्ती झाली नाही तर सरपंचासह सर्व सदस्य राजीनामा देतील असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. Bureau report, Tej Marathi news.
नेमक्याच नवीन आता निवडणुका झाल्यानंतर ग्रामपंचायतीकडे नवीन सदस्यांकडे सरपंचाकडे जेव्हापासून चार्ज मिळाला, चार्ज मिळाल्यानंतर फक्त या सदस्यांमध्ये एकच मासिक सभा घेण्यात आली. त्यानंतर आज दोन अडीच महिन्यामध्ये ग्रामसेवक त्या ग्रामपंचायतीमध्ये हजर राहत नाहीत. शिवाय त्यांचे दोन महिने डिसेंबर जानेवारीची मासिक सभा देखील घेतली गेली नाही. शिवाय सव्वीस जानेवारीची वार्षिक जी ग्रामसभा असते ती देखील आजपर्यंत झालेली नसून ग्रामसेवक ते येतच नाही. त्या दोन अडीच महिन्यामध्ये गावामध्ये तीन लोक मयत झालेले आहेत, त्यांच्या मृत्यू नोंदी देखील झा केल्या गेल्या नाहीत आणि येत नसल्यामुळं ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य पदाधिकारी मिळून इतर ग्रामस्थ मिळून ग्रामपंचायतीला दुसरा टाळा ठोकण्यात आलेला आहे. आणि ग्रामसेवक येत नसल्यामुळं संबंधित खात्याकडे ग्रामस्थ पंचायतीकडून तक्रारी अर्ज देखील केलेले केलेले आहेत. ह्या ग्रामसेवक तात्यांच्या हलगर्जीपणामुळे आमची ग्रामस्थांची बरीचशी कामं बाकी राहिलेली आहेत. म्हणून आम्हाला नवीन ग्रामसेवकची निवड करण्यात यावी अशी मागणी देखील केलेली आहे. आणि नवीन ग्रामसेवक येत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतीला दुसरा ठोकण्यात आलेला टाळा ग्रामपंचायत कार्यालय खोलले जाणार नाही अशी ग्रामस्थांची आणि पंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भूमिका आहे.
ग्रामसेवक येत नसल्यामुळे आम्ही नवीन ग्रामसेवकची निवड करावी अशी संबंधित खात्याकडे मागणी केलेली आहे. जोपर्यंत नवीन ग्रामसेवक ग्रामपंचायतीला येत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतीला सरपंच नवीन बॉडीने पंचायतीच्या जो ठोकण्यात आलेला टाला आहे तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालय खोलले जाणार नाही अशी भूमिका आहे. शिवाय दोन दिवसामध्ये नवीन ग्रामसेवकची निवड न झाल्यास पंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सदस्य मिळून सगळे सदस्य मिळून राजीनामा देणार आहेत व या सर्व ज- गोष्टी संबंधित अधिकारी, तालुका संबंधित अधिकारी हे जबाबदार असतील व त्यांनी यापुढे राजीनामा दिल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीचा कारभार त्यांनी चालवावा अशी पंचायतीच्या सर्व सदस्य व ग्रामस्थांची ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
गिरमसेव ताते येत नाही म्हणून आम्ही टाला ठोकलाय.
कधीपासून ठोकलात?
पंधरा दिवस झालं,
कधीपासून येत नाहीत ग्रामसेवक?
दोन महिनं
दोन महिने येतच नाहीत.
येतच नाही.
मग ग्रामसभा झाल्या?
नाही, एकच झाली
एकच ग्रामसभा झाली का ती तुमची मासिक सभा झाली?
मासिक सभा झाली
ग्रामसभा झाल्या नाहीत.
नाही.
आमचं बोलण्याचा उद्देश एकच की आता नवीन नवनिर्वाचित बॉडी निवडली आहे आणि त्याला दोन अडीच महिने झाले आणि या ठिकाणी मागासवर्गीय सीट लेडीज असल्यामुळे हा जो पंचायत कारभार आहे हा उपसरपंच यांनी सांभाळायचा असतो, सांभाळायचा असं गावाच्या आणि पंचायत सदस्यांच्या सरपंचांनी मुका एक मुखाने निर्णय झालेला आहे. परंतु जे ग्रामसेवक ताते आहेत या आमच्या उपसरपंच विश्वासात घेत नाहीत, मुळात त्यांना टाळाटाळ करतात आणि आज दोन अडीच महिने झाले कुठली मासिक सभा नाही, ग्रामसभा नाही आणि काही लोक आज दोन अडीच महिन्यात दोन तीन गावात मृत्यू झालेत, यांना मृत्यू दाखल्याबद्दल अर्ज केले आहेत तरी त्यांना अजून त्यांना मृत्यू मिळाले नाहीत. असं जर कारभार चालत असेल असा ग्रामसेवक काय कामाचा हो, हेच माझं म्हणणं आहे.
पंधरा दिवस झाले ठोकलेल्या ता ग्रामसेवक येत नाहीत म्हणून शान टाळा आम्ही मला जवसर येत नाहीत तवसर आम्ही खोलणार नाही. आम्ही पंचायतीचं सदस्य आहे.
तुम्ही कोण?
आज पाच वर्ष पहिली पण केले आणि आता पण आता पण झालो आहे सदस्य. मग पाच वर्षामध्ये आम्हाला भत्ता पण दिला नाही जो भेटतो तो. चार फक्त एक चार वर्षाचं बाकी राहिलं आहे.
आता तुमची भूमिका काय असेल पुढची?
ते आता काय नाही तात्या नाही येत तवसर मग काय राजीनामा म्हणतायत ना. नाही तात्या हजर झालं तर मग आम्हाला काहीतरी कारभारी करायच लागणार आहे.